बुलढाणा जिल्ह्यात राज्यात प्रतिबंधित असलेल्या बियाण्यांची अवैधरित्या विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. जळगाव जामोद शहरातील आचलनगर परिसरातील एक व्यक्तीकडे विक्रीच्या उद्देशातून आणलेले HTBT बियाण्यांचा साठा असल्याची माहिती कृषी विभागाच्या भरारी पथकाला प्राप्त झाली. त्यानुसार कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने संबंधित व्यक्तीच्या घरी छापा टाकून तपासणी केली असता घरामध्ये HTBT कपाशी बियाण्यांचे 59 पाकिटे आढळून आली. HTBT हे कपाशीचे बियाणे पर्यावरणास हानिकारक असल्याने हे बियाणे maharashtra राज्यात प्रतिबंधित करण्यात आले आहे. या प्रकरणी कृषी विभागाने जळगाव जामोद पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून अशोक रंधाळे यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. 2 वर्षातील हे कृषी विभागाची मोठी कारवाई मानली जात आहे.
काल दिनांक 11 जून 2025 रोजी जळगाव जामोद तालुक्यामध्ये एका इसमाकडं HTBT या बियाण्याचा साठा असल्याबाबतची माहिती आपल्या भरारी पथकाला मिळाली होती आणि त्यानुसार आपले जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, कृषी अधिकारी पंचायत समिती यांच्या संयुक्त पथकाने आंचलनगर भागामध्ये एका घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी पर्यावरणास हानिकारक असणारी आणि कायदेशीरदृष्ट्या अनधिकृत असणारी HTBT कापसाची 59 पाकिटं आपल्याला त्या ठिकाणी आढळून आली. तर पथकाने संपूर्ण पंचनामा करून ती सर्व जे आहे मुद्देमाल तो जप्त केलेला आहे आणि श्री अशोक रामभाऊ रंधाळे की ज्यांच्या घरात हा साठा सापडला त्यांच्याविरुद्ध जळगाव जामोद पोलीस ठाण्यामध्ये प्रथम खबरी अहवाल हा वर्ग करण्यात आलेला आहे.